चल इकडं, पप्पाला जाऊ दे, चल.
बाय.
ये इकडं, चल ये. गुडगल आहे ना, जाऊ दे ना पप्पाला, पप्पा खाऊ आणतोय ना.
बाय.
अगं तिकडे नाही जाणार पप्पा, पप्पा तिकडे नाही जाणार, नाही जाणार तिकडं पप्पा.
इकडे जाणार मग.
हे बघ इकडे जाणार, खिडकीत उडी मारणार पप्पा.
ये ये ये.
<laughs> चल इकडं, इकडून जाणार आहे पप्पा बाबू, नाही जाणार पप्पा तिकडून.
चल. ये चल. जाते आण, जा जा.
ये इकडं, चल ये, खाऊ देते तुला.
जा मम्मा गो.
चल ये, ये ग.
Bye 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 bye. खावा ना तुला, खावा आणतो, चल बाय.
चल इकडं, नको जाऊ, पप्पाला जाऊ दे ना.
हात हात हात. चल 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 बाय. हां.
बाय कर, हा बाय कर.
हात बघ ना तिकडे.
ओके. गेला पप्पा. तिकडे आहे बघ, ते तिकडे आहे पप्पा. ते तिथं दिसतंय का बघ, खाली खाली बघ, दिसतंय का बघ, तिथं बघ, दिसतंय का? अरे ते बघ पप्पा, ते तिथं आहे, ते तो, ते पप्पा तिथे, ते तिथं दिसला का? नाही नाही.